भविष्यकाळामध्ये लवकर वापसा तयार होऊन या ठिकाणी शेतकऱ्यांना पेरणीसाठी दिवस मिळावेत ही सुद्धा प्रार्थना मी विठ्ठलाजवळ या ठिकाणी केलेली आहे. आणि मोठ्या प्रमाणावर पाऊस या ठिकाणी झाला आहे. तो खरं म्हणजे अवकाळी पाऊस त्याला म्हणता येणार नाही, परंतु अवकाळी पावसापेक्षाही भयानक परिस्थिती काल या ठिकाणी झाली. जवळपास महाराष्ट्रामध्ये 120 मिलीमीटर पाऊस सर्वदूर या ठिकाणी सरासरी झालेला आहे. या भागामध्ये थोडा जास्त पाऊस झालेला आहे, परंतु तरीसुद्धा त्या माननीय जिल्हाधिकारी, आमचे कृषी अधिकारी सर्व यांना सूचना दिलेल्या आहेत की जिथं जिथं नुकसान झालं असेल तिथे त्या ठिकाणी पंचनामे करा आणि नुकसान भरपाई आपण शेतकऱ्यांना देण्यासंदर्भात निश्चितपणे उद्याच्या कॅबिनेटवरती किंवा यानंतरही कधी जेव्हा पंचनामे येतील तेव्हा कॅबिनेटवरती घेऊन त्यांना मदत केली जाईल. अजून अद्याप आकडा जवळ आलेला नाही. कालच पाऊस झालेला आहे, आज थोड्याफार प्रमाणात उघडीप मिळालेली आहे. कदाचित आज दुपारी पण पाऊस येईल. आणि IMDने आजच जाहीर केलेला आहे, कालच जाहीर केलेला आहे की आता मान्सून महाराष्ट्रामध्ये दाखल झालेला आहे. त्यामुळे कंटिन्युअसली अवकाळी पावसाच्या बरोबरीने या ठिकाणी परत मान्सून सुरू होणार आहे. त्यामुळे भविष्यकाळामध्ये लवकर वापसा तयार होऊन या ठिकाणी शेतकऱ्यांना पेरणीसाठी दिवस मिळावेत ही सुद्धा प्रार्थना मी विठ्ठलाजवळ या ठिकाणी केलेली आहे की लवकरात लवकर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना यावर्षी अतिशय चांगल्या प्रकारचं उत्पादन मिळू दे आणि सुखी समाधानी या ठिकाणी शेतकरी होऊ दे, अशी प्रार्थना मी या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्याच्या वतीनं पंढरपूर.